नमस्कार, मी रुपाली, Rupali Pak kalaमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
आज आपण बनवतोय पारंपरिक पद्धतीने अतिशय चविष्ट हिरव्या मिरचीच्या वाटणातील खारं वांगं. कमी साहित्यात खूपच चविष्ट बनतं हे खारं वांगं. चला मग वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी कांदा आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर इथे मी आलं एक इंच आणि त्याचबरोबर आपल्याला दहा ते बारा लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे. तर सगळं साहित्य आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर इथे मी वांगी घेतलेली आहेत. वांगी इथे मी सात ते आठ घेतलेली आहेत आणि अशा पद्धतीने ही बारीक वांगी घ्यायची आहेत जी कोवळी असतात. आणि इथे मी देठं काढून घेणार आहे. तुम्ही जर काढणार नसाल तर याच्यावरचे जे काटे असतात ना तेवढे काढायचे आहेत आणि अशा पद्धतीने हे मी कट करून घेणार आहे. आणि इथे आपल्याला कट केल्यानंतर आपली वांगी काळी पडू नयेत तर त्यासाठी इथे मी पाणी घेतलेलं आहे आणि एक चमचा आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, म्हणजे वांगी आपली अजिबात काळी पडणार नाही. वांग्याला अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला बघायचं आहे की कीड वगैरे आहे की नाही बघा. तर सगळी वांगी आपण अशाच पद्धतीनेही कट करून पाण्यामध्ये घालून ठेवायची आहेत, म्हणजे ती काळी पडणार नाही. वांगी सगळी कापून झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे आणि कढईत इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती आपल्याला ही वांगी याच्यामध्ये घालायची आहेत. पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे, त्यानंतरच ही वांगी याच्यामध्ये घालायची आहेत. तर दोन तीन मिनटं ह्याला वांग्यांना छान परतून घ्यायचं आहे. वरून थोडंसं मीठ आपल्याला घालायचं आहे, म्हणजे वांगी चवीलासुद्धा छान लागतात. झाकण ठेवून आपल्याला ह्याला थोडं दोन मिनटं शिजू द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय बघा, झाकण काढल्यानंतर तुम्ही बघायचं वांग्याचा कलर थोडा चेंज झालेला आहे.
अशा पद्धतीने आपण तेलावर आधी फ्राय करून घेतलीत नाही वांगी तर याची भाजी ना चवीला फारच छान लागते. आता वांगी आपली काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपल्याला हिरवं वाटण जे आपण तयार केलं होतं ते यामध्ये घालणार आहोत. तर या ठिकाणी जर तुम्हाला तेल थोडं कमी वाटत असेल ना तर थोडं तेल तुम्ही आणखीन घातलं तरी चालेल. तर सगळा मसाला आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायचा आहे. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे.
मसाला छान परतल्यानंतरच भाजीला चव मात्र छान येते, त्यामुळे मसाला ना लो फ्लेमवरती छान परतू द्यायचा आहे. एक ते दोन मिनिटं याच्यात झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे मसाला आपला पटकन शिजला जाईल. दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय बघा मसाला आपला छान शिजला गेलेला आहे. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करायचे आहे. पाणी आपल्याला सुरुवातीला घालायचं नाही आहे, मसाल्यामध्येच आपल्याला सुके मसालेसुद्धा याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. तर मसाल्यामध्ये इथे मी जिरा पावडर अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, त्यानंतर इथे मी लाल तिखट अर्धा चमचा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला आपल्याला अगदी थोडा घालायचा आहे. यामध्ये आपण मिरचीसुद्धा घातली होती. अर्धा चमचा आपण इथे गरम मसाला घातलेला आहे. सगळं साहित्य आपलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन मिनटं मिक्स करून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये कोमट पाणी घातलेलं आहे. आपण कोमट पाण्याचाच इथं वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात घालायचं नाही आहे. भाजीला चव मात्र खूप छान येण्यासाठी आपण इथे कोमट पाण्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे कलरसुद्धा भाजीला खूप छान येतो. सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि वांगी आपली शिजवून घ्यायची आहेत. तर पाणी आपण इथे थोडंसं आणखीन वापरलेलं आहे. आता झाकण ठेवून आपल्याला वांगी शिजवून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकताय बघा इथे चार ते पाच मिनटं झालेली आहेत. लो फ्लेमवरती आपली ही वांगी छान शिजवून घेतलेली आहे. अशा पद्धतीने ही वांगी ना पटकन शिजतात. आपण तेलावरती आधी फ्राय करून घेतली होती, त्यामुळे वांग्यांना शिजायला अजिबात ही वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता बघा तिचा टेक्स्चर बघा आणि तिचा कलरसुद्धा काय सुरेख आलेला आहे. वरून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तर तुम्हाला इथे घट्ट पातळ जशी हवी तशी तुम्ही ठेवू शकता. खरंच चवीला तर एक नंबर होते ही भाजी. भाकरी चपातीबरोबर खूप छान लागते. तर अशा पद्धतीने एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर माझ्या पद्धतीने ही केलेली vangyachiBhaji तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.